नमस्कार, premachi goshta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता मुक्ता ही घरी असते त्यावेळी मिहिर हा मुक्ताला भेटण्यासाठी आलेला असतो. मुक्ता म्हणते, अरे मिहिर तू आलासही? तर मिहिर म्हणतो, हो वहिनी, अगं तू सांगितलेलं काम पूर्ण झालं आहे. मुक्ता म्हणते, हळू थांब असं म्हणत आता मुक्ता आजूबाजूला पाहते, परंतु कोणीच नसतं आणि म्हणूनच मुक्ता ही मिहिरला म्हणते, चल इथेच बस आणि जे काही घडलं आहे ते मला सगळं काही सांग. तर मिहिर म्हणतो, वहिनी अगं त्या मुलाची मी सगळीकडे चौकशी केली आहे, आता काळजी करायचं कारणच नाही. मुक्ता म्हणते, खरंच? तर मिहिर म्हणतो, हो वहिनी, अगं आज मी त्याचा ज्यावेळी पाठलाग केला त्यावेळी मला समजलं एक व्यक्ती म्हणून खरंच तो खूप चांगला आहे. तर मुक्ता विचारते, कशावरून? तर आता मिहिर म्हणतो, वहिनी अगं आज रस्त्याने ज्यावेळी अभिषेक जात होता त्याचवेळी एक ताई चक्कर येऊन तिथे कोसळल्या. तर आता अभिषेकने त्यांना सावरलं, त्यांना पाणी दिलं, त्यांची काळजी घेतली. एवढंच काय तर तुम्ही कुठे राहता हेही त्यांना विचारलं आणि त्यांना त्या जागी नेऊनही सोडलं, त्यांना त्यांच्या घरी नेऊन सोडलं आणि त्यावरूनच कळते की खरंच तो स्वभावाने खूप चांगला आहे. तर मुक्ता विचारते, तू अजून कोणाकडे चौकशी केली आहेस का? तर मिहिर म्हणतो की हो, त्यांच्या सोसायटीच्या मी वॉचमॅनजवळ चौकशी केली, त्यांच्या कंपनीमध्येही चौकशी केली. एवढंच काय तर त्याच्या घरासमोर असणारी एक पानटपरी आहे तिथेही मी चौकशी केली. मुक्ता विचारते, अरे काय हे पानटपरीजवळ चौकशी करायची काय गरज होती, तिथे काय मिळणार आहे सांग तुला? तर मिहिर म्हणतो, तीच तर खरी गंमत आहे. अगं जर एखाद्या व्यक्तीला व्यसन असलं तर ती व्यक्ती कधी नव्हे कधीतरी का होईना परंतु आपल्या घराजवळच्या पानटपरीवर तर जाणारच ना, आणि म्हणूनच मी तिथेही चौकशी केली. मुक्ता म्हणते, बरं झालं, तू खरंच खूप छान चौकशी केली आहेस, आता विचार करायला काहीच हरकत नाही. मिहिर म्हणतो, हो ना, अगं तू काळजी करू नकोस, मी आत्तापर्यंत जी काही चौकशी केली त्यातून ते व्यक्तिमत्व चांगलंच आहे असंच दिसून येत आहे. मुक्ता म्हणते, म्हणजे आता तयारीला लागायला काहीच हरकत नाही. तर आता मुक्ता ही मिहिरला म्हणते, तू चल ना बस, अगोदर चहा घेऊन येते तुझ्यासाठी, त्या अगोदर दिवाबत्ती करते. तर मिहिर म्हणतो, बरं ठीक आहे मी बसतो. असं म्हणत आता मिहिर हॉलमध्ये येऊन बसतो. तर मुक्ता ही देवाला बत्ती लावण्यासाठी जाते. आता मुक्ता ही देवाला बत्ती लावत असते त्यावेळी मुक्ताच्या मनामध्ये अजूनही कुठेतरी दडपण असतं. मुक्ता मनाशीच म्हणू लागते, असं का वाटते मिहिरने एवढी चौकशी करूनही माझं मन या सगळ्यासाठी तयार का होत नाहीये, माझं वे मन वेगळाच निर्णय का देत आहे? तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता मिहिर ज्यावेळी घरी आलेला असतो त्यावेळी आता तिथे कोमल येते. मिहिर विचारतो, काय मग कसं काय? तर आता कोमल लाजू लागते. मिहिर म्हणतो, अगं मी तुला एवढंच विचारलंय कसं काय आणि तू कशी लाजतेस, किती लाजतेस? तर आता कोमल म्हणते, मिहिर म्हणजे तू अजूनही माझी मस्करी करणार आहेस का? अरे आतापर्यंत मस्करी करून तू थकला नाही आहेस का? असं म्हणत आता मिहिर आणि कोमलची मस्करी चालू असते. मिहिर मुक्ताला आवाज देत म्हणतो, वहिनी अगं बघ मी तिला एवढंच विचारलं तर ती किती लाजते. तर आता मुक्ताही कोमलकडे पाहते आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मुक्तालाही खूप आनंद वाटत असतो. परंतु मुक्ताच्या मनामध्ये कुठेतरी अजूनही भीती असतेच. आता मुक्ताही विचार करत म्हणते, स्वामी खरंच सगळं नीट होईल ना?
असं का वाटतंय मनातून की एखादं वादळ दारासमोर येऊन उभं राहील. आता त्याचवेळी अभिषेक हा कोमलला भेटण्यासाठी कोळींच्या घरी येत असतो. तर दुसरीकडे मुक्ताही देवाला बत्ती लावते आणि त्यानंतर देवाला प्रार्थना करत मुक्ता म्हणू लागते, ज्यावेळी आपल्या माणसांच्या काळजीने झोप उडते त्यावेळी स्वामी तुम्ही पाठीशी असता. ज्यावेळी सर्व करून थकतो त्यावेळी आई एकविरे तू तुझ्या लेकरांना बळ देतेस. आता मी माझं सर्व टेन्शन तुमच्यावर सोपवलं आहे. या घरातील हे मंगल कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे एवढीच माझी तुमच्याजवळ प्रार्थना आहे. असं म्हणत आता कोमलचं लग्न अगदी निर्विघ्नपणे पार पडावं, त्यामध्ये कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी मुक्ताही आई एकविरा मातेला आणि स्वामींना प्रार्थना करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता दरवाजाची बेल वाजते. तर आता कोमल दरवाजा उघडून पाहते तर अभिषेक आलेला असतो. आता अभिषेकला पाहून कोमल अगदी त्यामध्ये हरवून गेलेली असते. आता कोमल ही प्रेमानेच अभिषेककडे पाहते. तर सावनीने सांगितल्याप्रमाणे आता अभिषेकही कोमलसोबत प्रेमाचं नाटक करतो. तोही कोमलकडे अगदी प्रेमानेच पाहू लागतो. तर ज्यावेळी आता अभिषेकचं घरामध्ये पाऊल पडतं त्याचवेळी दिवा विझलेला असतो. आता ज्यावेळी मुक्ता ही दिवा पाहते त्यावेळी मुक्ताला धक्काच बसतो, कारण मुक्ताने तर आत्ताच दिवा लावलेला असतो. मुक्ता म्हणू लागते, हे कसं शक्य आहे, मी तर आत्ताच दिवा लावला होता, मग अचानक असा दिवा का विझला असावा? आणि ज्यावेळी मुक्ताचा अभिषेककडे लक्ष जातो त्यावेळी मुक्ताच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण अभिषेकला पाहताच मुक्ताला या मुलाला आपण कुठेतरी पाहिलेलं आहे याची जाणीव होते. मुक्ता म्हणू लागते, हा मुलगा हा अभिषेक आहे, हे कसं शक्य आहे? या मुलाकडे पाहिल्यानंतर मला चांगल्या वाईब्स का येत नाहीये? मला असं का वाटतंय की या मुलाला मी कुठेतरी पाहिलं आहे, या मुलाला मी चांगलंच ओळखते, हा चेहरा माझ्या चांगलाच ओळखीचा आहे, परंतु आता मला का आठवत नाहीये? आणि मुक्ता सारखी सारखी अभिषेककडे पाहू लागते, परंतु अभिषेकला पाहून मुक्ताला मात्र काहीच आठवत नसतं. फक्त मुक्ताला एवढंच आठवत असतं की या मुलाला आपण कुठेतरी पाहिलेलं आहे, परंतु कुठे हे मात्र मुक्ताला त्या क्षणी आठवत नसतं. मुक्ताही विचार करत असते. तर दुसरीकडे मिहीरने सर्वांना आवाज दिलेला असतो. आता सर्वजण येऊन पाहतात तर अभिषेक आलेला असतो. आता इंद्राताई येताच अभिषेक इंद्राताईंना नमस्कार करतो आणि मन जिंकण्याचा प्रयत्न करतो. तर इंद्राताई कोमलला म्हणतात, कोमल जा गं पाणी घेऊन ये. तर आता कोमल पाणी आणण्यासाठी जाते. तर दुसरीकडे आता सावनी कोमलला म्हणते, कोमल मी चहा टाकते. तर कोमल म्हणते, बरं ठीक आहे. तर आता अभिषेक आणि सागरचीही ओळख होते. तर त्यानंतर सागर इंद्राताईंना विचारतो, आई अगं मुक्ता कुठे आहे? तर मिहीर म्हणतो, आहे देवाला बत्ती लावत आहे. सागर म्हणतो, बरं ठीक आहे. आता मुक्ता ही अभिषेककडे पाहत असते, परंतु अभिषेकला नक्की कुठे पाहिलं आहे हे मुक्ताला अजूनही आठवत नसतं. मुक्ता ही विचार करत असते. तर दुसरीकडे सावनी ही चहा बनवत असते. आता सावनी ही चहा बनवत असताना मनाशीच म्हणते, ही सावनी माणसं ओळखायला कधीही चुकत नाही. आता बघा ना, हा अभिषेक, याला तर नाटकात काम करायची खूप आवड. कॉलेजमध्ये असताना नाटकही केलीत आणि आता तर खूप छान पद्धतीने निभावतही आहे, खूप छान नाटक करतोय असं म्हणत आता सावनीही अभिषेककडे पाहू लागते. तर दुसरीकडे मुक्ताही विचार करत असते की या मुलाला नक्की मी कुठे पाहिलं आहे. मुक्ताला अजूनही आठवत नसतं की आपण नक्की अभिषेकला कुठे पाहिलं आहे.
आता मुक्ताच्या मनाचा गोंधळ उडालेला असतो. आता त्याचवेळी सागर तिथे येतो आणि मुक्ताला भानावर आणतो आणि विचारतो, मुक्ता अहो कुठे हरवला आहात? झाली नाही आहे का देवपूजा? अहो चला ना, अभिषेक आला आहे. तर मुक्ता म्हणते, हा मुलगा? सागर म्हणतो, हा हाच अभिषेक आहे. तर मुक्ता म्हणते, याला मी ओळखते. तर सागर विचारतो, काय? तर मुक्ता म्हणते की हो सागर, मला असं वाटते की मी या मुलाला कुठेतरी पाहिलं आहे. सागर म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला आठवत नाही आहे ना, मग तुम्ही त्यालाच जाऊन विचारा की नक्की त्यांना तुम्ही कुठे पाहिलं आहे. तर मुक्ताही सागरला म्हणते, सागर मला खरंच आठवत नाही आहे. सागर म्हणतो, हो म्हणूनच मी म्हणत आहे की अभिषेकनाच विचारा की नक्की तुमची भेट कुठे झाली असावी. तर तेवढ्यातच इंद्राताई आवाज देतात. मुक्ता म्हणते की हो आलेच. तर सागर म्हणतो, चला चला असं म्हणत आता सागर घाईघाईने तिथून निघून जातो. तर मुक्ताही सागरला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सागर काही थांबत नाही आणि म्हणूनच मुक्तालाही जावं लागतं. तर आता मुक्ताही समोर येताच इंद्राताई ओळख करून देत म्हणतात, अभिषेकराव ही माझी सून मुक्ता, ही माझी लाडकी सून आहे आणि ही कोमलची वहिनी आणि सागरची बायको असं म्हणत आता मुक्ताची ओळख करून देतात. तर आता अभिषेक मुक्ताला म्हणतो, नमस्कार. तर मुक्ताही अभिषेकला नमस्कार करते. तर त्यानंतर आता मुक्ताही अभिषेकला म्हणते की आपण कुठेतरी भेटलो आहोत का या अगोदर? तर अभिषेक म्हणतो, मलाही असंच वाटत आहे की आपण कुठेतरी भेटलो आहोत, कदाचित झाली असावी कुठेतरी भेट. तर आता मुक्ताला अभिषेक विचारतो, तुम्ही काय करता? तर मुक्ता म्हणते, मी एक डॉक्टर आहे. अभिषेक म्हणतो, मग आपलं फील्ड सेमच आहे, मीही एक डॉक्टर आहे, कदाचित एखाद्या कॉन्फरन्समध्ये आपली भेट झाली असावी. तर मुक्ता म्हणते, परंतु कुठे झाली हे मात्र मला आठवत नाही आहे, तुमचं नक्की फील्ड कोणतं आहे? तर अभिषेक म्हणतो, माझं फील्ड म्हणजे मी आता जनरल डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करत आहे. तर त्यानंतर आता मुक्ता ही प्रश्नावर प्रश्न विचारू लागते. अभिषेक म्हणू लागतो, काय झालंय, तुम्ही एवढे प्रश्न विचारत आहात? अहो तुम्ही तर माझे इंटरव्ह्यूच घेत आहात. मला असं वाटतंय की एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये आलो आहे आणि प्रश्नांची उत्तरं देत आहे. तर आता सर्वजण हसू लागतात. तर त्यानंतर मुक्ता म्हणते, नाही म्हणजे मी सहजच विचारलं, कारण नक्की आपली भेट कुठे झाली आहे हे मला आठवत नाही ना, आणि म्हणूनच मी तुम्हाला प्रश्न विचारलेत, बाकी काहीच नाही. तर त्यानंतर आता सागर अभिषेकला सर्व काही विचारत असतो. सागर अभिषेकला विचारतो की तुमचं क्लिनिक कुठे आहे? तर अभिषेक म्हणतो, घराजवळच आहे, तिथेच माझी प्रॅक्टिस चालू आहे. आता हे सगळं काही मुक्ता ऐकत असते. त्यानंतर मुक्ता म्हणू लागते, चालून देत तुमच्या गप्पा, मी येतेच चहा घेऊन. तर आता कोमल म्हणू लागते, नाही नको वहिनी, अगं तू थांब ना, मी येते चहा घेऊन असं म्हणत आता कोमल चहा आणण्यासाठी जाते. तर दुसरीकडे सावनीही किचनमधून मुक्ताकडे पाहत असते आणि म्हणू लागते, मुक्ता अगं तुला अभिषेकची भेट कधी आठवते? या क्षणाची तर मी वाट पाहते. अगं माझ्या मनासारखं सगळं काही घडलं तर तुझाच डाव मी तुझ्यावर उलटवणार आहे असं म्हणत आता सावनी मनातून खूप खुश असते. तर दुसरीकडे मुक्ता विचार करत असते की आपण नक्की अभिषेकला कुठे पाहिलो आहोत असं म्हणत आता मुक्ता अभिषेककडे पाहत असते आणि आठवण्याचा प्रयत्न करत असते. आता सावनीसोबत कोमलही किचनमध्ये असते. आता कोमल ज्यावेळी चहा ओतत असते त्यावेळी सावनी कोमलला म्हणते, कोमल अगं मी पाहुण्यांना चहा नेऊन देऊ का? तर कोमल म्हणते, नाही नको, मी देईन ना.
तर सावनी म्हणते, अगं कोमल, मला असं वाटते की तू आता मुक्ताशी बोलावं. तर आता कोमल म्हणू लागते, काय बोलणार आहे? तर सावनी म्हणते, काय म्हणजे? अगं तुझा सर्व निर्णय हा मुक्तावरच अवलंबून आहे ना, मग मुक्ताला सांग, तिला भेट आणि बोल की वहिनी अगं मला मुलगा पसंत आहे, तुलाही हा मुलगा आवडला आहे ना? एकदा का मुक्ताने होकार दिला की लग्नाला तुमच्या कुठलाच अडथळा येणार नाही. अगं कोमल, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मुक्ताही या लग्नासाठी तयार होईल, त्यामुळे मुक्ताशी बोल, बघ तिच्या मनात काय आहे, मी आलेच चहा देऊन. असं म्हणत आता सावनी ही नाटक करत चहा देण्यासाठी जाते. आता ज्यावेळी मुक्ता ही कोमलकडे पाहते त्यावेळी कोमल ही मुक्ताला किचनमध्ये बोलावून घेते. मुक्ता म्हणते, आलेच आम्ही. असं म्हणत मुक्ता ही किचनमध्ये जाते आणि कोमलला विचारते, कोमल अगं काय झालंय? तर दुसरीकडे अभिषेक सर्वांशी गप्पा मारत असतो, सर्वांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे कोमल मुक्ताला विचारते, वहिनी हा मुलगा तुला आवडलाय ना? हाच आहे तो अभिषेक. मुक्ता मात्र काहीच बोलत नाही. कोमल म्हणते, वहिनी अगं बोल ना, काय झालंय? तर मुक्ता म्हणते, काही नाही गं. तर कोमल म्हणते, वहिनी हा मुलगा मला खरंच खूप आवडला आहे, अगं बघ ना, आणि खरं तर त्याच्याकडे पाहिल्यानंतर त्याच्याशी बोलताना मला अगदी तुझ्याशी बोलल्याचंच फिलिंग होत असतं, कारण ज्याप्रमाणे तू मला समजून घेतेस, माझ्याशी बोलतेस, अगदी मन मोकळेपणाने मला सर्व गोष्टी सांगत असतेस, त्याचप्रमाणे तोही माझ्याशी मन मोकळेपणाने बोलत असतो आणि म्हणूनच मला हा मुलगा आवडला आहे. परंतु मुक्ता काहीच बोलत नसल्यामुळे कोमल विचारते, वहिनी अगं काय झालंय, हा मुलगा तुला आवडला नाहीये का? तर मुक्ता म्हणते, नाही गं राणी, असं काहीच नाहीये, तुला आवडलाय ना, मग झालं तर. आता कोमल खुश होते आणि मुक्ताला म्हणते, वहिनी तुझ्या हातचे स्पेशल बटाटा पोहे बनवशील का? तर मुक्ता म्हणते, हो ग राजा. तर कोमल म्हणते, मी आलेच हा. असं म्हणत कोमल तिथून निघून जाते. दुसरीकडे मुक्ता ही आठवण्याचा प्रयत्न करते, परंतु मुक्ताला मात्र काहीच आठवत नसतं आणि म्हणूनच मुक्ता म्हणू लागते, स्वामी मी खूप आठवण्याचा प्रयत्न केला परंतु मला काहीच आठवत नाहीये. आता जे काही होईल ते सगळं काही मी तुमच्या हाती सोपवलं आहे. स्वामी अहो जर हा मुलगा खरंच चांगला नसेल तर तुम्ही मला आत्ताच आठवण करून द्या की या मुलाला मी नक्की कुठे भेटली आहे. मला आठवतंय की या मुलाला मी कुठेतरी भेटली आहे, परंतु कुठे ते मात्र मला आठवत नाहीये. असं म्हणत आता मुक्ताही स्वामींना प्रार्थना करत असते. तर दुसरीकडे सावनी सर्वांना चहा देते. आता अभिषेक सर्वांशी गप्पा मारत असतो आणि गावच्या गप्पा सांगत असतो. त्यावेळी अभिषेकला ज्यावेळी मुक्ताने पोह्यांची फोडणी दिलेली असते त्यावेळी पोह्यांचा वास येतो आणि अभिषेक शांतच होतो. इंद्राताई विचारतात, काय झालंय? तर अभिषेक म्हणतो, कमाल, खरंच पोह्यांचा वास अगदी कमाल सुटलाय. आता ज्यावेळी अभिषेक कमाल हा शब्द बोलतो त्यावेळी मात्र मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ताला आठवतं की आपण या मुलाला नक्की कुठे भेटलो आहोत. मुक्ताच्या लक्षात येतं ज्यावेळी कॉलेज कॅम्पसमध्ये एका मुलीची ओढणी एका मुलाने धरलेली असते, तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून अभिषेकच असतो आणि त्यावेळी त्या मुलीची तो छेड काढत असतो आणि म्हणू लागतो, किती कमाल दिसतेस, खरंच तू मला आवडलीस, अगं आजच्या दिवसाची सुरुवातही खूप छान झाली आहे. असं म्हणत त्या मुलीला तो जवळ घेतो. ती मुलगी अभिषेकपासून आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, अभिषेक प्लीज मला सोड.
परंतु अभिषेक काही तिला सोडायला तयार नसतो आणि त्याचवेळी मुक्ता तिथे येते आणि त्या मुलीला वाचवते आणि विचारते, कोण आहेस तू? तर अभिषेक म्हणू लागतो, आपण कोण आहात? तर मुक्ता म्हणते, या कॉलेजची गेस्ट लेक्चरर आहे आणि मुलींची छेड काढणं हे मी खपवून घेणार नाही आणि हिची छेड तू यापुढे काढू शकत नाहीस, हिचीच काय तर कुठल्याही मुलीची नाही. तर अभिषेक म्हणतो, गेस्ट लेक्चरर म्हणून आला आहात ना, मग लेक्चर द्या आणि निघून जा, कारण हे कॉलेज आमचं आहे, या कॉलेजमध्ये आम्ही काहीही करू शकतो. तुम्हाला म्हणून सांगतो, खरं तर तुम्हीही सावध राहा, कारण तुम्ही मला तर आवडला आहात, कदाचित उद्या मी तुमचीही ओढणी पकडेन. आता त्याचवेळी मुक्ताही अभिषेकच्या कानाखाली मारते आणि त्याला चांगलंच वठणीवर आणते. त्यानंतर मुक्ताही अभिषेकचा व्हिडिओ काढायला घेते आणि म्हणू लागते, बोल आता काय बोलायचं आहे, मुलींची छेड काढायची आहे का, मग बोल ना, आणि तुझं नाव काय सांग बघू. परंतु अभिषेक काही नाव सांगायला तयार नसतो. तर त्यानंतर मुक्ताही त्या मुलीला समोर घेते आणि अभिषेकला म्हणते, आता या मुलीची तू छेड काढली आहेस ना बाळा, अशी समोर उभी राहा, असं म्हणत आता अभिषेकला त्या मुलीची माफी मागायला लावते. आता अभिषेक नाईलाजाने त्या मुलीची माफी मागतो. मुक्ता म्हणते, यापुढे जर कुठल्याही मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न केलास तर या कॉलेजमधून मी तुला नक्कीच बाहेर काढणार आहे, नाही जर तुला प्रिन्सिपलच्या समोर उभं केलं तर बघतच बस, असं म्हणत अभिषेकला तिथून ती जायला सांगते. आता अभिषेक रागानेच तिथून निघून जातो. आता हे सगळं काही मुक्ताला आठवतं. तर दुसरीकडे इंद्राताई मुक्ताचं कौतुक करत अभिषेकला म्हणतात, आमची मुक्ता पोहेच छान बनवते, खरंच तिच्या हाताला खूप छान चव आहे. अभिषेक म्हणतो, कमाल, वासच खूप कमाल येत आहे. आता त्याचवेळी मुक्ता तिथे येते आणि स्वातीला म्हणू लागते, स्वातीताई मी पोहे बनवून ठेवले आहेत, तुम्ही जरा ते प्लेटमध्ये काढून द्याल का? तर स्वाती म्हणते, बरं ठीक आहे, तू ये ना, असं म्हणत आता मुक्ता तिथून निघून जाते. आता मुक्ता ही रूममध्ये येते. आता सागर मुक्ताला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु मुक्ता कोणाचं काही ऐकून न घेताच रूममध्ये निघून येते. आता इकडे मुक्ताही रूममध्ये येतात, सागरला फोन करते आणि म्हणू लागते, सागर मला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज तुम्ही येता का? सागर म्हणतो, बरं ठीक आहे, मी येतो. दुसरीकडे मुक्ता म्हणते, आता काहीही झालं तरी मला सागरला या मुलाबद्दल सांगावंच लागेल, कारण मला शंभर टक्के खात्री आहे ज्या मुलाच्या कानाखाली मी मारलं तो हा अभिषेकच आहे आणि आता या सगळ्याचं सत्य मला सर्वांसमोर आणावंच लागेल, मला सत्य परिस्थिती आणावीच लागेल सर्वांसमोर. काहीही झालं तरी अशा मुलासोबत मी कोमलचं लग्न होऊ देणार नाही. आता मुक्ताला अभिषेकचा खूप राग आलेला असतो. तर पुढील भागामध्ये सागर मुक्ताला म्हणतो, या मुलाची जी काही चौकशी केली त्यावरून मला असंच वाटत आहे. मुक्ता म्हणते, सागर तुम्हालाही तेच वाटतंय ना? सागर म्हणतो, म्हणजे काय, अहो सगळ्यांनाच हा मुलगा पसंत आहे, चला ना आपण त्याला होकार कळवू. तर मुक्ता म्हणते, थांबा सागर, मला तुमच्याशी बोलायचं आहे. सागर विचारतो, काय झालंय? तर मुक्ता म्हणते, सागर हा मुलगा आपल्या कोमलसाठी योग्य नाही. आता हे ऐकल्यानंतर सागरला धक्काच बसतो. आता मुक्ता सागरला सत्य परिस्थिती पटवून देण्यामध्ये यशस्वी ठरेल का आणि मुक्ताच्या बोलण्यावर घरातील सर्वजण विश्वास ठेवतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.